बुलढाण्यात महाविकास आघाडीच्या महिला नेत्यांकडून विशाल महिला बचत गट प्रदर्शनीचे उद्घाटन. महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश सचिव जयश्री शेळके यांच्या दिशा महिला बचत गट फेडरेशन मार्फत महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाची भव्य महिला बचत गट प्रदर्शनीचे आयोजन 4, 5 आणि 6 ऑक्टोबर रोजी बुलढाण्यातील बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी समोरील प्रांगणात करण्यात आले आहे. या भव्य बचत गट प्रदर्शनीमध्ये 250 महिला बचत गटांचे स्टॉल लावण्यात आले आहे. या स्टॉलमध्ये विविध प्रकारचे घरगुती वस्तू विक्रीला ठेवण्यात आले असून खवय्यांसाठी अनेक प्रकारचे पदार्थांची विक्री व प्रदर्शनी करण्यात आली आहे. या विशाल महिला बचत गट प्रदर्शनीचे उद्घाटन महाविकास आघाडीच्या महिला नेत्या, शरद पवार गट राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या अध्यक्षा रोहिणी खडसे, उद्धव गट शिवसेनेच्या उपनेता सुषमा अंधारे तथा महाराष्ट्र प्रदेशच्या राज्य प्रवक्ता हेमलता पाटील यांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले आहे. आयोजित या महिला बचत गट प्रदर्शनीमध्ये महिला व पुरुषांनी लाभ घ्यावा असे आवाहन काँग्रेस प्रदेश सचिव जयश्री शेळके यांनी केले आहे.
हा मेळावा आयोजित करण्यामागचा आणि किती महिला बचत गट, महिला उद्योजकांनी सहभाग घेतला?
दरवर्षी दिवाळीच्या आधी आपलं हे दिशा बचत गट फेडरेशनच्या माध्यमातून भव्य जिल्हास्तरीय महिला बचत गट प्रदर्शनी आणि महिला उद्योजक प्रदर्शनीचं आयोजन केलं जातं. 3 दिवस ही प्रदर्शनी चालणार आहे. आज 4 तारखेला याचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. आज, उद्या आणि परवा तिन्ही दिवस या बचत गट प्रदर्शनीमध्ये जवळपास 250 बचत गटांचे स्टॉल्स या ठिकाणी आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू असतील, खाद्यपदार्थ असतील, विविध उत्पादने, महिला बचत गटांनी बनवलेले वस्तू, महिला उद्योजकांनी बनवलेल्या वस्तू आणि उत्पादने यांचं प्रदर्शन या ठिकाणी आहे. ह्या वस्तू सगळ्या विक्रीला ठेवलेल्या आहेत. आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करेल, जिल्हावासियांना, की बुलढाणा रेसिडेन्सी समोर, मलकापूर रोड, बुलढाणा या ठिकाणी हा बचत गट प्रदर्शनीचा 3 दिवसाचा हा कार्यक्रम आहे. आपण सगळ्यांनी एक वेळ अवश्य भेट द्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.